त्याला परिस्थिती अशी निर्माण झाली आहे जिल्ह्यामध्ये का जे रनिंग खासदार आहे जे होते <clears throat> त्यांनी खूप काही वेगळे कामं करून ठेवले आहे. म्हणजे विकासाच्या मुद्द्यावर न बोलता कुठं हनुमान चालीसा वाचला, कुठं काय केलं, कोणाचं सरकार पाळायच्या त्याच्यामध्ये केली, त्याच्यानं कंटाळला आहे. आणि राहिला माळी समाजाचा विषय, तर आम्ही बहुसंख्येनं बळवंतरावले एवढ्या ताकदीनं निवडून आणण्याच्या प्रयत्नामध्ये आहे का कोणी जिल्ह्यामधलं कोणी विचारही करू शकणार नाही, ह्या प्रमाणात आम्ही बळवंतरावला निवडून आणणार आहे. आम्ही एक निर्धार केला आहे पूर्ण माळी समाजानं की एवढ्या आशेनं आम्ही जोमानं भिडलो आहे. सकाळी नऊ वाजता आम्ही घरून निघत आहे. काही बळवंतराव तर आम्हाला कोण्या दोन रुपयाची त्याची लागत नाही आहे आमच्यावर. आम्ही स्वतःच्या पैशानं फिरून राहिलो आणि आम्ही आमच्या समाजात जो प्रचार करून राहिलो तर आमचा समाज बळवंतरावच्या पाठीशी निश्चितपणे उभा राहील, एवढ्या ताकदीनं उभा राहील. बळवंतराव आज माळी समाजाचं निवडून आल्यानंतर खूप नाव काढणार आहे, त्याच्याबद्दल काही शंका नाही.
आज या क्षितिज मंगल कार्यालयामध्ये होऊ घातलेल्या पाठिंबा मीटिंगमध्ये संपूर्ण माळी समाजाचा पाठिंबा हा महाविकास आघाडीचे उमेदवार जे आहेत बळवंतराव वानखडे यांना देण्यात आलेले आहे. मुळात नुसतं समाजाचा समस्या नसून संपूर्ण बहुजन वर्गाच्या ज्या समस्या आहेत, त्या गोरगरीब जनतेच्या समस्या आहे, शेतकऱ्यांच्या समस्या आहे, या समस्यांना तोड देण्यासाठी, वाचा देण्यासाठी, संसदेमध्ये वाचा फोडण्यासाठी एक तळागाळातला कार्यकर्ता म्हणून, तळागाळातला नेता म्हणून आम्ही बळवंत भाऊ वानखडे यांना प्रचंड बहुमताने या ठिकाणी निवडून देणार आहोत. उरला प्रस प्रश्न समस्यांचा, तर गाव पातळीवर ज्या स समस्या राहतात, जशा पानंद रस्त्यांच्या समस्या असतील किंवा सुशिक्षित तरुण बेरोजगार जे आहेत त्यांच्या नोकरीचा प्रश्न असतील किंवा या सरकारने आता ज्या ग्रामीण भागातल्या शाळा ज्या आहेत, जिल्हा परिषद असो किंवा संस्था असो, बंद करण्याच्या मार्गे हे शासन लागलेलं आहे. तर या सगळ्या समस्याला आळा घालण्यासाठी किंवा हे जे या मोदी सरकारचं जे धोरण आहे या धोरणाला कुठंतरी आळा घालण्यासाठी, कुठंतरी चाप लावण्यासाठी अशा सक्षम उमेदवाराची आज आवश्यकता आहे.
शक्तीचा पराजय करण्यासाठी आम्ही सर्व माळी समाज एकत्रित झालो आहे. आतापर्यंत प्रत्येकाला आश्वासनच दिले आहे का इथं काम करतो, तिथं काम करतो. बळवंत भाऊसारखा एक तळागाळातला माणूस, तळागाळातला माणूस का तिथं वशिला चालत नाही, कोणाचा कोणाचाच वशिला चालत नाही. स्वतः जा, स्वतः काम घेऊन जा, अशा माणसाला मतदान प्रत्येक जिल्ह्यातून प्रत्येक समाजानं करावं, एवढीच आमची विनंती आहे माळी समाजाच्या तर्फे. त्यानंतर आता आमचे दादाला बोललेच आहे तुमच्यासोबत.
अमरावती लोकसभेची निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली आणि सुरुवात होत असताना माळी समाजानं नेहमी शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या बाजूनं कौल दिला.
तो याच्याकरता कौल दिला की माळी समाजातले जे काही नेते मंडळी होते ते फक्त शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादीने या ठिकाणी मोठे केले. महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल. म्हणून आज देशातलं राजकारण बघता मोदीला थांबवण्याची गरज असल्यामुळे जिल्ह्यातल्या संबंध सर्व समाजाच्या सर्व शाखीय माळी समाजाने आज एक बैठक एकत्र या ठिकाणी अमरावतीच्या क्षितिज मंगल कार्यालयामध्ये घेतलं आणि सामूहिक एक निर्णय झाला की जमिनीवरचा कार्यकर्ता, तुमच्या आमच्यातला हक्काचा कार्यकर्ता जो आवाज दिल्याबरोबर सहज उपलब्ध होऊ शकतो अशा माणसाला, ते म्हणजे बळवंत वानखडे यांना आज माळी समाजाने जाहीररित्या पाठिंबा दिलेला आहे.
डिबेट चालू आहे ना, ये ना. हे काय ना, एकदम ये ना, पटकन ये.
आणि तुमच्या माध्यमातून सुद्धा मी जिल्ह्यातल्या माळी समाजाला आवाहन करेल की आपल्या समस्याचे निराकरण करण्याकरता, माळी समाजाला न्याय देण्याकरता, ओबीसी समाजाचं रक्षण करण्याकरता, ओबीसीच्या आरक्षणाचं रक्षण करण्याकरता खऱ्या अर्थानं बळवंत भाऊ वानखडे यांना जास्तीत जास्त माळी समाजाने मतदान करावं आणि त्यांना निवडून द्यावं, यासाठी ही आजची बैठक होती.
मतानं निवडून द्या.
आणि आज माळी समाजाने बळवंत भाऊ या वानखडे यांना महाविकास आघाडीचे उमेदवार पाठिंबा जाहीर केलेला आहे.